केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांची डोंबिवली शहरात जनता दरबारानंतर पूर्वेतील स्टेशन परिसरात अचानक भेट, अधिकाऱ्यांची केली झाडाझडती. कल्याण डोंबिवलीच्या इतिहासात आतापर्यंत आयुक्तांचे जनता दरबार झाले, मात्र डोंबिवली शहरात होत नव्हते, असं सामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. काल रात्री आठ वाजेपर्यंत चाललेल्या जनता दरबारानंतर आयुक्त अभिनव गोयल यांनी अचानक डोंबिवली स्टेशन परिसरात भेट दिली. पण आज चित्र वेगळं होतं. आयुक्त येणार म्हणून स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त होता. एका वृद्ध नागरिकाने खड्डे कधी बुजविणार असा रस्त्याबाबत प्रश्न विचारला. यावर शांतपणे त्यांना उत्तर देत आपण त्यासाठीच इकडे आलेलो आहोत, सर्व पाहणी करण्यासाठी, असे उत्तर त्यांनी दिले. रस्त्यावर काही ठिकाणी पाणी साचले होते हे पाहून अधिकाऱ्यांची त्यांनी झाडाझडतीही केली. कशा प्रकारचे नियोजन असले पाहिजे, कशा प्रकारची स्वच्छता असली पाहिजे याबद्दल त्यांनी निर्देशही दिले. येथील होणाऱ्या संध्याकाळची वाहतूक कोंडी, लोकांच्या शेअर रिक्षासाठी लागणाऱ्या लाईन, अपुऱ्या महानगरपालिकांच्या बसेस, गर्दी पाहून जास्तीत जास्त परिवहन सेवा महापालिकेच्या जास्तीत जास्त देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत असल्याचेही त्यांनी सांगितले आणि यापुढेही जनता दरबार घेणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले. Bureau report, Dombivli fast.
अ, आज आपण महानगरपालिकेच्या वतीने डोंबिवली या ठिकाणी जे आपलं मासिक जनता दरबार असते ते इथे ठेवलेलं आहे. युजली आपण ते कल्याणचं जे आपलं ऑफिस आहे तिथे ठेवत असतो, पण यावेळी अ, खास करून आपण डोंबिवलीचे प्रभाग ऑफिसला ठेवलेलं आहे. अ, जनता दरबारचा विशेष उद्देश आहे की नागरिकांची जे काही तक्रार असते, त्याच्यामध्ये वैयक्तिक तक्रार असो किंवा सामाजिक तक्रार असो, त्याच्यावर उहापोह करणे आणि त्यांचे निराकर निराकरण करणे हेच आपला उद्देश असते. आज भरपूर नागरिक तिथेही आलेत, त्यांनी त्यांचे वैयक्तिक आणि सामाजिक कंप्लेंट्स ही दिलीत, त्याच्याबद्दल चर्चाही केली. काहीच्या निराकरणही झालेलं आहे आणि काहीच्या पुढचे काही काळात निराकरण होणार आहेत. वैयक्तिक समस्यांचे निराकरण आपण वैयक्तिक रीतीने हँडल करतो. मुख्य काही समस्या नागरिकांनी पण इथे मांडली. काही स्मशानभूमीचे काही विषय होते, काही रस्त्यांचे विषय आहेत, काही ड्रेनेजचे विषय आहेत, तर त्याच्याबद्दलही आपण काही नोट करून आपल्या अधिकाऱ्यांमार्फत ते कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष जे एक प्रश्न आपण विचारला की गड्ड्यांबद्दल काय, तर काही रस्ते आपले महानगरपालिका आहेत चे आहेत, तर तिथेही तात्पुरत्या स्वरूपात गड्डे बुजवण्याचे काम चालू आहे आणि पाऊस संपल्यावर प्रॉपरली त्याची डागडुजी करून आपण ते मोटरेबल करणार आहोत, असा आपला मानस आहे. त्याचबरोबर काही रस्ते इतर एजन्सीजचे आहेत, जसे M M R D A, काही एम एस आर डी सीचे होऊ शकतात, तर त्या एजन्सीजलाही ऑलरेडी अगोदर पावसापूर्वीची बैठकमध्ये सूचना दिली होती. आताही त्यांना आपण सूचना देतोय आणि त्यांच्यामार्फत जे मेजर रोड्स आहेत ते मोटरेबल आपण ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला माहीत असेल की आपल्याकडे जे दोन मुख्य हॉस्पिटल्स आहेत, रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर, त्याचबरोबर आपले यू पी एच सीज आहेत, तर त्याच्यावर पूर्णपणे महानगरपालिकाचं लक्ष आहे. तिथेही सुधारणा करण्याकरिता आपण काही पाऊल उचलण्याचा प्रयत्न करतोय, काही सुविधा वाढ करण्याचा आपण प्रयत्न करतोय. विशेष करून औषध वेळेवर नागरिकांना भेटावा, ओपीडी वेळेवर व्हावी, I P D वेळेवर व्हावी, याकरिता आपण प्रयत्न करतोय. रेफरन्सही आपण व्यवस्थित झाले पाहिजे त्याच्याबद्दल आपण काळजी घेतोय. विशेष करून केंद्र शासनाचे जे दोन प्रकल्प आहेत, नॅशनल क्वालिटी अश्युरन्स स्टँडर्ड्स आणि कायाकल्प, त्या अंतर्गत आपले सर्व नागरी दवाखाने आणि हॉस्पिटल्स ते कसे त्याच्यामध्ये उत्कृष्ट काम करणार आहे, त्याच्याही आपण एक कालबद्ध नियोजन करून आपले हॉस्पिटल्सला दिलेलं आहे. आणि काही गोष्टी प्लॅनिंग चालू आहे. येणाऱ्या कालामध्ये आपण चांगली दर्जेदार सुविधा देण्याचा प्रयत्न करतो.
नोंदणीकृत फेरीवाल्यांची जी
आणि ते आतापर्यंत माझ्याकडे आलेले नाही. त्यां त्यांच्या निवेदन आल्याबरोबर त्यांच्याशी चर्चा करून मग जे काही नियममध्ये आहेत, त्याच्यामध्ये स्ट्रीट वेंडर्स ऍक्ट एक आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी शासनाने ठरलेली एक म्हणजे एस ओ पी आहे, त्याप्रमाणे आपल्याला पुढील कारवाई करता येईल. आणि आता पासेस बिल्डिंगच्या बद्दल ऑलरेडी कोर्टाचा निर्णय आहेत, म्हणजे सबज्युडिस मॅटर असल्यामुळे आपण त्याप्रमाणे जातोय पुढे. आणि बाकी उरलेलं जे अनधिकृत बांधकाम आहे, ते अनधिकृत बांधकाम होता कामा नये, त्याकरिता आपली टीम सज्ज आहेत. आम्ही सर्व प्रभाग ऑफिसर्सलाही सूचना दिलेली आहे, आपल्या टाउन प्लॅनिंगलाही सूचना दिलेली आहे आणि जिथे जिथे कंप्लेंट्स येतात त्याच्यावर कठोर कारवाई आपण करणार आहोत.
वाहतुकीचा मुद्दा.